या बातमीचे प्रायोजक आहेत आयुष व्यसन मुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज. तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती दारूच्या आहारी जाऊन व्यसनाधीन झाली असेल आणि त्या व्यक्तीमुळे संपूर्ण कुटुंबच अस्वस्थ झालं असेल तर काळजी करू नका, कारण दारूच्या व्यसनमुक्तीसाठी मिरजमध्ये आता नव्यानेच आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र चालू आहे. तरी गरजू व्यक्ती किंवा कुटुंबातील सदस्यांनी आजच संपर्क साधा. आमचा पत्ता: आयुष व्यसनमुक्ती उपचार व संशोधन केंद्र, मिरज, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, बसवेश्वर पुतळ्याजवळ, मिरज. Mobile number 9309500803.
sangli जिल्ह्यातील पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनच्या खेळाडूचा जपानमध्ये डंका. आटपाडी तालुक्यातील करगणी गावचा सुपुत्र सचिन सर्जेराव खिलारे याने जपानच्या कोबोमध्ये सुवर्णपदक पटकावत जागतिक विक्रम नोंदविला. कृषी उत्पन्न बाजार समिती आटपाडीचे माजी सभापती, लोणारी समाजाचे महाराष्ट्राचे नेते, सुसंस्कृत सभ्य उच्च विद्याविभूषित राजकारणी, करगणीचे दिवंगत कृषीभूषण शेतकरी कैलासवासी सर्जेराव रंगनाथ खिलारे यांचा कर्तव्यसंपन्न सुपुत्र, चतुरस्र अभियंता, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक दिव्यांग सचिन सर्जेराव खिलारे याने जपान येथील कोबो येथे सुवर्णपदक पटकावत जागतिक विक्रम करीत नवा इतिहास नोंदवून भारताचे नाव जगात उंचावले. सचिनने याच्यापूर्वीचा 16.21 मीटर गोळा फेकण्याचा विक्रम जपान कोबो येथे 16.30 मीटर लांब गोळा फेकून स्वतःचा जागतिक विक्रम मोडीत काढला. सचिन हा बारामतीच्या विद्या प्रतिष्ठान कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी आहे. पुण्याच्या आझम स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये प्रशिक्षक अरविंद चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन सराव करतो. तसेच पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन सांगलीचे रामदास कोळी यांचेही याला लाख मोलाचे सहकार्य लाभले. अशी माहिती STN मराठीचे तुंग सांगली प्रतिनिधी रामदास कोळी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.